नमस्कार माझ्या शेतकरी मित्रांनो शेतकरी दादा यूट्यूब चॅनेलमध्ये आपले सर्वांचे पुन्हा एकदा स्वागत आहे आज आपण बघणार आहे सोयाबीनचे बाजारभाव बिशे ट्रेडिंग कंपनी सुडीपाटा तालुका केच जिल्हा बीड येथील सोयाबीन व हरभरा बाजारभाव आजचे म्हणजे दिनांक चौदा एप्रिल दोन हजार पंचवीस सर्व शेतकऱ्यांनी हा व्हिडिओ संपूर्णपणे बघा कुठेने स्किप करता तर मित्रांनो आजचे चालू कर्दी सोयाबीन बाजारभाव मित्रांनो या ठिकाणी तुम्हाला सोयाबीनचे पेमेंट लगेच पाहिजे असेल बी सी ए ट्रेडिंग कंपनीमध्ये आज सोयाबीनला चार हजार पाचशे पन्नास रुपये क्विंटल या ठिकाणी आज सोयाबीनला बाजारभाव मिळत आहे या ठिकाणी नवीन हरभराला पाच हजार सातशे पन्नास रुपये क्विंटल बी सी ए ट्रेडिंग कंपनीमध्ये आज हरभराला बाजारभाव मिळत आहे नवीन आले असाल तर शेतकरी दादा यूट्यूब चॅनेलला सबस्क्राईब करा रोज सोयाबीनचे व्हिडिओ बघण्यासाठी बीड जिल्ह्यातील